नमस्कार मित्रांनो, आज आपण परत रिपिटेटिव्ह आपल्या क्लायंटच्या सक्सेस स्टोरी घेऊन आलेलो आहे, जे की विशाल सर आहेत धुळ्यावरनं. तुम्ही यांच्या मागे काही एक्सपोर्टचं सक्सेस स्टोरी बघितलं असेल. रेग्युलर आपल्या बरोबर export आणि import दोन्ही करतायत. चार पाच वेळा ऑलरेडी त्यांच्या Shipment झालेल्या आहेत. आज आता त्यांनी पहिला कंटेनर import केलेला आहे, जो तब्बल सत्तावीस लाखांचा Iran वरनं त्यांनी माल मागवलेला आहे. तर काय त्यांना कळालंय, काय त्यांना सांगायचंय आणि महत्वाचं म्हणजे जे आज लोक फक्त विचारात बसलेले आहेत, काम नाही करत आहे, त्यांच्यासाठी नक्कीच ही प्रेरणादायी स्टोरी असणार आहे. येस सर, थोडी तुमच्याबद्दल माहिती सांगा सगळ्यांना.
याआधी पण माझा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. मी सरांसोबत अ, गेले मागच्या एका वर्षभरापासून काम करतोय. माझ्या सरांसोबत एक्सपोर्टच्या Shipment होत आहेत, पण आता मी फर्स्ट टाइम इम्पोर्टची Shipment केली सरांसोबत. ॲक्च्युली इम्पोर्टचं काही नॉलेज नव्हतं. इकडे सेल कसा करायचा, तिकडनं माल कसा मागवायचा, ह्या सगळ्या गोष्टी सरांकडून सगळ्या शिकून घेतल्या. डॉक्युमेंटेशन वगैरे या सगळ्या सरांनी शिकवलं, गायडन्स केलं, त्यानुसार मी आता पुढे काम करतोय. अं, इथे माझा स्वतःचा एक अं, Iran मधून ॲपलचा कंटेनर आलाय, तो तुम्ही बघू शकतात. आता हा पुढे मार्केटमध्ये जाऊन सेल कसा करायचा, सरांनी सगळे गायडन्स केलं, क्वालिटी कशी चेक करायची. आता थोड्याच वेळापूर्वी मार्केटमध्ये जाऊन मी मार्केटमध्ये कसं काम चालतं वगैरे सगळ्या गोष्टी बघितल्या, काय रेट्स आहेत, कसे आहेत, कशी क्वालिटी मार्केटमध्ये मिळते वगैरे हे सगळ्या गोष्टी चेक केल्या. आणि त्याच्यानंतर सरांसोबत मी आता सी एफ एस ला येऊन परत आपल्या मालाची क्वालिटी वगैरे सगळ्या गोष्टी चेक केल्या. त्याच्यानुसार मार्केटमध्ये बरेच व्हेरिएशन रेट्स आहेत, त्यानुसार आपला क्वालिटी कशी, त्याचे रेट्स कसे, काय, ते सगळ्या गोष्टी आज कळाल्या मला.
विशेष म्हणजे जेव्हा आपण सकाळी भेटलो, तुम्हाला पहिले टेन्शन होतं की माझ्या मार्केटमध्ये तर शंभर रुपये किलो आहे आणि आपली लँडिंगच सव्वाशे रुपये किलो, तर काय चाललंय?
मेन म्हणजे हं, हा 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 शंभर रुपये किलो आहे. हा.